नमस्कार राम कृष्ण कृष्ण हरी आज आपण सगळे इथे जमलेलो आहोत सुरेश भाऊ ज्यांच्यावर माझी प्रचंड श्रद्धा आहे अशा बसवेश्वर महाराजांचा तुम्ही उल्लेख केल्याबद्दल मी मनपूर्वक तुमचे आभार मानते बसवेश्वर महाराज आणि आम्ही सगळे आमचा विठ्ठल आपला पांडुरंग या दोघांना विनम्रपणे वंदन करते आणि आज आपण सगळे महेश कोटेंच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत आणि मला असं इथे येताना महेश गादेकरांनी असं गाडीत सांगितलं की ताई आपण विजयी सभेसाठी चाललोय म्हटलं कसं काय म्हटलं चौकाचं नाव विजय आहे असं मी बघितलं होतं ते म्हणले नाही जो इथे शेवटची सभा करतो तो इथला आमदार होतो त्याच्यामुळे महेश भाऊ नेहमीच एक नंबर माझ्या पांडुरंगाची इच्छा त्यांचं बटन पण एक नंबर yeah! त्यामुळे आज इथे उपस्थित राहिलेले महेश गादेकर ज्यांच्या माझे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत असे सपाटे कुटुंब सगळं ज्यांचं अतिशय मनापासून मनाला भावणारं पण अस्वस्थ करणारं भाषण आज सुरेश भाऊ पाटील जे तुम्ही केलं मी शब्द तुम्हाला देते की मी आणि व्यासपीठावर आमचे सगळे आणि महेश भाऊ कोते तुमच्या तुमची सगळी जबाबदारी आजपासून आमच्या सगळ्यांची आहे तुम्हाला जबाबदारी आमची सुधीर भाऊ आपले अध्यक्ष त्यांची पण एक इच्छा त्यांनी मला कानात सांगितली आहे ती मी पूर्ण करणार आहे सुरेश अण्णा पाटील नागेश भाऊ नाना काळे मनोहर सपाते महेश गादेकर झालं दशरथ गोपे रोटे मॅडम जयंत भाऊ जनार्दन कारमपुरे ही सगळी आपल्या श्री आवजे ही सगळी आदरणीय पवारसाहेबांवर प्रचंड प्रेम करणारी हे सगळे व्यासपीठावर बसलेत ना ती साहेबांची हक्काची लोक आहेत बसतील आणि सोलापूर सण आमच्या कुटुंबाचा अतिशय महेशभाऊ प्रेमाचं नातं राहिलेलं आदरणीय पवारसाहेब जेव्हा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री झाले ना तेव्हा ते कुणाचा आशीर्वाद होता तो तुमचा आशीर्वाद होता आणि सोलापूरच्या मायबाप जनतेच ते पालकमंत्री होते तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पहिल्यांदा जेव्हा ते मुख्यमंत्री म्हणून चाळीस वर्षापूर्वी ह्या आपल्या सोलापूरमध्ये आले या मायबाप सोलापूरच्या जनतेने फुलांच्या पाकळ्या घातल्या होत्या आणि त्याच्यावरनं पवारसाहेबांची गाडी घेतली होती आई मला सांगते माझी त्यामुळे फार जुने आणि प्रेमाचे ऋण अनुबंद सोलापूरची आणखीन एक महत्वाची ओळख की आपलाही हक्काचा एक मुख्यमंत्री इथे ज्याचं खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे सुशील कुमार शिंदे साहेब शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्याचा उल्लेख तुम्ही भाषणामध्ये केला की काल रेवांत रेड्डी इथे येऊन गेले रेवांत रेड्डींचे आणि माझे जे आज तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत अतिशय कौटुंबिक संबंध आहे आम्ही दोघं एकत्र खासदार झालो कौटुंबिक संबंध मैत्री एक हक्काचा भाऊ काँग्रेसमधला माझा म्हणजे रेवांत रेड्डी आणि मी जाहीरपणे काँग्रेस पक्षाचे आणि शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की काल त्यांनी जो आपल्या पक्षाचा मान सन्मान केला त्याबद्दलही त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते आणि इलेक्शन हे hey, इलेक्शन आपले शिवसेनेचे बंधू कुठे चढे आहेत हा घातला आहेत इथे आपलेही उद्धवजी उद्धव ठाकरेजी सोनियाजी आणि आदरणीय पवारसाहेब या सगळ्यांनी एका विचाराने महाराष्ट्रासाठी आपण एक मूठ बांधली आहे ज्याला आपण प्रेमाने महाविकास आघाडी म्हणतो आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची आहे परिवर्तन घडवायचं या राज्यात आणि ह्याच्यासाठी तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेदारचं बटन दाबायचंय ही विनम्र विनंती मी आज खर तर करायला आली आज काय परिस्थिती आहे राज्यात मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे बसल्या महिला मला कुठेही भेटल्या की एकच गोष्ट सांगतात एक काय काही करा महागाई कमी कराव ते बघा हात मान हलवत आहेत बायला महागाई झालीय की नाही एका हाताने तुम्हाला पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने बावीसशे रुपये तेलाच्या डब्याचे केले की नाही मला सांग केले हे आमच्या भावांना पण माहितीये कारण का घरी गेल्यावर बायको म्हणते मागाई झाली मागाई झाली काहीतरी करा मी शब्द तुम्हाला देते अरे तू तारी घुमणार मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की तुतारीवर एक विश्वास आहे मी नेहमी सगळ्यांना सांगते एखाद्या वेळी प्रेम कमी झालं तरी चालेल पण विश्वास कमी होता नाही मी तुम्हाला शब्द तुमची बहीण म्हणून देते की पाच वर्ष एक नाही पाच सलग वर्ष उद्धवजी आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींनी आपल्याला शब्द दिलाय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुमच्या ज्या मूलभूत गरजा ज्या सुविधा आहेत मीठ असेल साखर असेल तेल असेल तांदूळ असेल पीठ असेल या सगळ्या गोष्टी पाच वर्ष आपलं सत्ता आहे तोपर्यंत त्यांची किंमत स्थिर ठेवायची जबाबदारी ही महाविकास आघाडीची असेल आम्ही महागाई वाढू देणार नाही आणखीन एक महत्वाची गोष्ट की बेरोजगारी मी हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण आम्ही या राज्यात प्रत्येक कष्ट करणाऱ्या मुलाला हक्काची नोकरी मुलाला आणि मुलीला मिळवून देण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू आज इथे पोलीस आहेत का असतील ना इथे जेवढे जेवढे पोलीस आहेत हा इथे दिसत आहेत आणि त्या महिला पोलिसांना विचारून बघा त्यांची भरती ही कुणाच्या काळात झाली ही सगळी पोलिसांची सगळ्यात मोठी या राज्यातली भरती कोणी केली असेल तर माझे बंधू कैलासवासी यश आपलं आर आर केली आहे विचारून बघा त्यांना कुणाच्या काळात त्यांना नोकऱ्या बघा मान डवलत आहेत आर आबा की दे नाही असं हे तुमचं कर्तृत्व होतं तुमचं कर्तृत्व आणि तुमच्या हक्काचा मंत्री आर आर आबा मला आर आबाची नेहमी आहे संघर्षाच्या काळात आठवत शून्यातून विश्व उभं केलं मी शब्द तुम्हाला देते की राज्य आल्यानंतर पोलिसांचा तर मान सन्मान आहेच मला प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे तिथे ते देवा भाऊमुळे प्रॉब्लेम आहे बंदूक हे यांच्या असायला पाहिजे आमचा देवा भाऊ बंदूक घेऊन फिरतो सगळीकडे आपल्याला हे बदलायचंय आज पोलिसांचा मान सन्मान करू पण आज हजारो पोलिसांच्या जागा रिक्त आहेत त्याच्यामुळे आमचे सगळे पोलिसांना डबल काम झालेलं आहे शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर पहिल्या वर्षाच्या आत या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती ही आपलं सरकार करेल ती पारदर्शकपणे होईल आणि तुमच्या सगळ्या मुलांना तिथे नोकरी मिळणार महागाई आपण कमी करणार बेरोजगारी आम्ही करणार आणि या भागामध्ये सोलापूरचा विकास आपण एकत्र मिळून करू यांचं काम तर सगळ्यांचं महेश भाऊनी पाहिलेलंच आहे अनेक वर्ष अतिशय उत्तम सोलापूरमध्ये काम केलेला आपला हा आहे लढतोय जोऱ्यात आणि कुणाच्या विरोधात लढतोय तर त्या अदृश्य शक्तीच्या लढाई सोपी नाही पण आपला गडी पण भारी आहे काय काळजी करणार एक सांगते बायकांनो बाकी कोणी तुम्हाला खरं सांगणार नाही मी सांगेन तुम्हाला आज उद्या येतील समोरची बरंच काय काय घेऊन येतील सगळं घ्या तुम्हाला काय वाटलं दादा मी चहा बद्दल बोलत होते तुम्हाला काय वाटलं मी चहा म्हणत होते तो इलेक्शन कमिशनवाला ऐका तू रेकॉर्ड कर रे माझं भाषण नाही तरी कोणीतरी केस करायचं मी चहा बद्दल बोलत होते ते येतील बरोबर घेऊन येतील दोन्ही हाताने घ्या एका हाताने नाही कारण का ते जे देणार आहेत ते त्यांचं नाहीये ते आपलंच त्यांनी आपल्याकडून घेतलेला घेते अधिकार तुमचा त्याच्यावर आहे पन्नास खोक्याचं सरकार अहो दोन हजार कोटी रुपये घेऊन आपलं सरकार पाडलं आता महेश भाऊ म्हणत होते ना की त्यांचं काम होत पाण्याच्या स्कीमचं पवार साहेबांनी सेक्रेटरी बोलवलं लगेच काम झालं महेश भाऊ एक सांगते कोणीही स्वतःच्या खिशातून ते पैसे दिले नाही ते पैसे आपण सगळे टॅक्स भरतो त्याच्यातून ते आले ते पैसे महाविकास आघाडीने तुम्हाला दिले काय होतं एखाद्या मंत्र्याला वाटतं मीच माझ्या खिशातून दिलं ते विसरतात की ते मंत्री आहेत लोकांनी निवडून दिलेले आहेत ते लोकांचे पैसे तुमचे पैसे नाही त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका तुम्ही फक्त सर्टिफिकेट घ्या बस बाकी तुमच्याकडून आमची काय अपेक्षा तुम्ही सर्टिफिकेट घेऊन मुंबईला या तुमच्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायची जबाबदारी ही आमची असते हा शब्द मी तुम्हाला आठवतो आज पुढचे आता पाच तास आणि दीड दिवस पोरांनो दीड दिवस झोपायचं नाही डोळ्यात तेल टाकून बसायचं रात्र वैर्याची आहे पकडला व्हिडिओ काढला का मग डायरेक्ट इलेक्शन कमिशन मला द्या मी ट्विट करून टाकते मला द्या कारण का तो पक्ष सुरेश भाऊ बच तुम, तो, तो पक्ष कॉपी करून पास होणाऱ्या लोकांचा ते आमचे देवा भाऊ देवा भाऊ काय म्हणतात आता ना तसलं था नाही बी बोलत ते तुम्हाला पुरुषांना सोचत मी कुठलं बोला सोलापूर रेडीमेड कपड्यासाठी देड़े सोलापूर रेडीमेड कपडा शिलाई जिल्हा परिषद काम काय बोलत आहे खर मला चिठ्ठी आली आहे चिठ्ठी वाचते पत्रकारांना दाखवणार देड� असाल तर पुरं दाखवा सोलापूर रेडीमेड कपडा शिलाई जिल्हा परिषदेचे काम गुजरातला दिलंय अशी मला चिठ्ठी आली आहे खरंय का तुम्ही करता कुठे गेलं काम कसं काय सांग बेटा तुझं नाव काय दादा तुझं ना। नाव काय दादा ना। श्रीनिवास हाय मग काय काय झालं बाबा मला समजून सांग एक थांब कुठे गेला एक थांब हॅलो हॅलो मी श्रीनिवास खोटा रेडीमेड चे काम करणार आहे दोन वर्ष झाले रेडीमेड चे काम सगळे टेंडर गुजरात गेले इथं रोजगाराचे सगळ्यांचे आपटे आहे ती मोबाईलचे गाडीचे ते विश्वास आणि काम करते म्हणून घेते त्यांना अडचणला पालकमंत्री बी प्रचार करणे तर आलं नाही जिल्हा परिषद कडे घरात बसून बी फक्त मतमागायला पूर्ण शहर उत्तरला फिरायला त्यांनी त्यांचं पद्धत नाही मतमागाची आम्हाला महिला गटला काम जाते म्हणलं ते बीजेपी सरकारने महिला बचानाकडला मागाव मतदान पुरुषांना मागू नये बायकांनो लक्षात ठेवा ही चिठ्ठी आहे आपलाच मुलगा आहे ना श्रीनिवास आपलाच मुलगा आहे ना सोलापूरचा त्याच्या हक्काचा मेरिट वर त्याला मिळालेलं काम हे बघा दुसऱ्याच्या पोराचं भलं व्हावं याचं मलाही वाटतं पण आमच्या पोरांच्या ताटातला घास काढू नका एवढंच माझं म्हणणं आहे मी शब्द तुम्हाला देते की आज नंतर जे महाराष्ट्राचं आहे ते महाराष्ट्रातच राहील त्याच्यासाठी दिल्लीच्या तक्त्यासवर लढाई करावी लागेल तर तुमची इलेख आणि महेश भाऊ लढू हा शब्द देण्यासाठी मी आले तुम्हाला माझी लढाई कुठल्याही राज्याशी नाही तुमचाही मान सन्मानू आमचाही आमची पोरांचं बलव आहो तुमच्याही पोरांचं बलव पण आमच्या श्रीनिवास आणि आमच्या घरातल्या पोरांचा तोंडाचा घास काढून घेऊ नका हे अमान्य आहे मला आणि हे दुर्दैव आहे की हे जे आताच सरकार आलंय ना हे सगळं दिल्लीवरनच चालतं पण आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत सोलापूरची स्वाभिमानी मराठी माणसं आहोत अर्धी भाकरी खाऊ पण स्वतःच्या स्वाभिमानानी जगू याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणले एक स्वाभिमानी माणूस जो तुमचा माझा सेवक असणारे आपल्या हक्काचा माणूस असणारे ज्याचं काम तुम्ही पाहिलेलं आहे असे एक नंबरचे महेश भाऊ यांच्यासाठी मी मत मागायला आले आज सभा पुढे चालणार आहे मला पुढे इंदापुरण बारामतीची सभा आहे कशाच एक तुम्हाला सांगते हे आता बसवेश्वर महाराजांचा उल्लेख करते महेश भाऊ मी तुम्हाला एक शब्द देते की यांनी आता विषय काढलाय म्हणून पुढे सांगते की ह्या राज्यात आणि देशात मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी जर कोणी आरक्षणाचा मुद्दा मांडला असेल एक नाही दहा वेळा संसदेमध्ये तर तुमच्या बहिणीचं नाव सुप्रिया सुळेकर आणि माझे कर्नाटकातले भाऊ फक्त माझं बोलत नाहीये गरीब असतोय म्हणून सांगते मला भारतीय जनता पक्षातले तिथलेच काही लोक म्हणतात की सुप्रिया तू कशाला सारखं ते लिंगायत समाजाचं चा आरक्षण मागते म्हटलं माझा बजवेश्वर महाराजावर प्रचंड प्रेम आहे केवढा मोठा माणूस होऊन गेला समाजाला जर आरक्षण मागायचं असेल तर दिल्लीमध्ये काय मागायला हरकत आहे त्यांच्या सगळ्या कर्नाटकाच्या सर्कल मध्ये फिरते की अरे पोरांनो तुम्हाला निवडून पाठवलंय ती मुलगी मुंबई पाव महाराष्ट्रातली मागते आरक्षण लिंगाय त्यांना तुम्हाला काय धाड भरलीय हे मी म्हणत नाहीये भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात हे माझं नाहीये भाषण पूर्ण दाखवा पण मी तुम्हाला शब्द देते की मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण दिल्याशिवाय सुप्रिया सुळे स्वस्त बसणार नाही हा शब्द मी तुम्हाला देते आणि जाताना एवढंच म्हणते